नमस्कार मित्रांनो, lagnanantar hoilach prem या मालिकेच्या 23 सप्टेंबरच्या भागामध्ये आजच्या भागामध्ये मित्रांनो जीवा आणि काव्या एकत्र कॅफेमध्ये भेटलेले असतात खरे, पण ते दोघांशी एकमेकांशी जोर जोराने भांडतात आणि तेव्हा जीवा रागारागातच आता तिथून निघून जातो आणि तो निघून जातो तेव्हा मानिनी तिथं पोहोचते. आणि आता इकडे घरामध्ये युगचं एनवलप बरोबर रम्याने शोधून काढलेलं असतं आणि आता त्या दोघीसुद्धा मिळून युगच्या विरोधात बरोबर प्लॅनिंग सुरू करतात. आणि त्यानंतर आता काव्याला सुद्धा कळतं की ते कॅफे सुनीताचं आहे आणि ती आता खूपच घाबरत आहे. आणि इकडे घरामध्ये युगने आता इमोशनल होऊन म्हणजे खरोखरच नंदिनीला ते सर्व काही त्याचं जे प्रॉब्लेम आहे ते सांगून टाकलेलं आहे. तर मित्रांनो चला आजच्या भागाला सुरुवातीपासून बघूयात. मानिनी आता सुनीताने सांगितल्याप्रमाणे कॅफेमध्ये चाललेलीच असते. इतक्यात नंदिनी तिला वाटेत अडवते आणि विचारते, आई तुम्ही कुठे बाहेर चाललेला आहात का? तर मानिनी म्हणते, नाही हो मी बाहेर चाललेले आहे, तुझं काही काम आहे का माझ्याकडे? तर नंदिनी म्हणते, नाही तुमच्या आवडती पालेभाजीच करत होते, मग भाकऱ्या किती करू असं विचारता विचारता परत ती एकदम तिच्याकडे बघते आणि विचारते, आई काय झालं, तुम्ही अशा का दिसताय, काही प्रॉब्लेम आहे का असं ती विचारते. तर मानिनी आता रागारागातच म्हणते, तुझ्या बहिणीने ना जे आबरूचे धिंडवडे काढलेत ना ते बघायलाच चाललेले आहे मी, असं तिने म्हटल्यानंतर आता नंदिनीला तर धक्काच बसतो. पण मित्रांनो हे मानिनीने सर्व काही मनामध्ये बोललेलं असतं आणि तिच्या डोळ्यामध्ये आता थोडंसं पाणी सुद्धा आलेलं असतं. तर नंदिनी आता तिला थोडंसं त्या विचारातून बाहेर काढते आणि म्हणते, आई काय झालं, तुम्ही एवढं रेसलेस का वाटताय मला आणि कसला विचार करताय एवढा? तर मानिनी म्हणते, अगं काही नाही, खरंच एक माझं महत्त्वाचं काम आहे, मी करून आले पटकन ते. तर नंदिनी तिला विचारते, मी कुठं तुम्हाला ड्रॉप करू का माझ्या स्कूटीवर? तर मानिनी आता थोडीशी हळवी होते आणि नंदिनीला म्हणते, नंदिनी तू किती चांगली आहेस ग. तर नंदिनीला काही कळेनासं होतं आणि ती म्हणते, अहो आई काय झाले तुम्हाला, तुम्ही अचानक असं का बोलताय? इतक्यातच मानिनीच्या मोबाईलवरती सुनीताचा मेसेज येतो आणि तिने कॅफेचं लोकेशन पाठवलेलं असतं आणि ती आता लगेचच तिथून निघून जाते. तर आता इकडे कॅफेमध्ये काय वातावरण असतं बघा. वेट्रेस जीवाजवळ येते आणि त्याला विचारते, हॅलो सर. तर तेव्हा जीवा तिला म्हणतो, कॅफेमध्ये एकही टेबल रिकामं नाहीये का? तर तेव्हा ती वेट्रेस म्हणते, अरे हे काय मॅम तर इथेच बसलेले आहात आणि तुम्ही दोघे एकत्रच आहात ना? तर तेव्हा हे दोघे सुद्धा एकाच वेळेला नाही असं सांगतात. तर ती वेट्रेस आता त्या दोघांची माफी मागते आणि म्हणते, सॉरी सर, सॉरी मॅम, तुम्ही दोघं एकत्रच असतात ना म्हणून मी विचारलं. तर जीवा आता तिला म्हणतो, ऐक ना, इथे एखादं कुठलं रिकामं टेबल असेल तर बघ ना प्लीज. तर ती वेट्रेस म्हणते, हो सर, मी कोणता टेबल रिकामा आहे का ते बघते, प्लीज तोपर्यंत तुम्ही इथेच बसता का, असं ती आता जीवाला रिक्वेस्ट करते. आणि ती आता काव्याला सुद्धा विचारते, मॅम प्लीज चालेल का? आणि तेव्हा आता जीवा नाईलाजास्तव तिथे बसू लागतो आणि बसत असताना काव्या आता आपलं पुस्तक काढून तिथून घेते आणि ते काढून घेतल्यानंतर तिथं तर जे आणि के लिहिलेलं आता जीवाला दिसतं.
आणि आता इतक्यातच तिकडून परत सुनीता तिथं येते आणि त्या दोघांच्याकडे बघू लागते. तर आता जीवा काय करतो, आपल्या हातामधली फाईल जोराने त्या जे आणि के लिहिलेलं असतं त्या अक्षरावरती आपटतो आणि त्यानंतर रागारागातच खुर्चीवरती बसतो आणि थोड्या वेळाने तो टेबलवरती आपल्या हाताने वाजवू लागतो. तर तेव्हा काव्याला आता ते थोडंसं इरिटेट होऊ लागतं आणि ती जीवाला विचारते, का वाजवतोयस? तर जीवा तिला म्हणतो, मी आता श्वास जरी घेतला ना तरी सुद्धा त्याच्या आवाजाने तुला त्रास होणार आहे, सो ना मी नाही काय करू शकत. एकेकाळी ना 5-5 तास आपण या टेबलवरती बसायचो तरी आपला पाय निघायचा नाही आणि आत्ता मी तुला 5 मिनिटं सुद्धा सहन होत नाहीये. आणि तुला माहितीये का, मला ना आता कंटाळा आलेला आहे आपल्या भांडणाचा. तर काव्या म्हणते, मग काय करायचं, भांडणं बाजूला ठेवायची आणि मैत्री करायची? तर तेव्हा जीवा बोलणारच असतो, इतक्यात काव्या परत म्हणते, एक मिनिट जीवा, मलाही तुझ्याशी भांडायचं नाहीये, पण ना तुझ्याशी मैत्रीही करायची नाहीये, रादर आपल्यामध्ये मला कुठलंही नातं एस्टॅब्लिश करायचं नाहीये. तर आता जीवा तिला म्हणतो, मैत्री त्यांच्याशी करतात ज्यांना मैत्रीचा अर्थ कळतो, मिसेस पार्थ देशमुख. कारण ना मी आत्ता तुला मला भांडणाचा कंटाळा आला असं म्हणालो आणि आत्ता सध्या माझं खूप छान सुरू आहे, खूप चांगलं काम सुरू आहे माझं, माझे क्लायंट्स येत आहेत मला भेटायला. आणि प्लीज तुला एक ॲक्च्युली ना छोटीशी रिक्वेस्ट होती, प्लीज मला कोणतीही निगेटिव्ह वाईब्स देऊ नकोस. तर तेव्हा काव्या थोडीशी हसते आणि जीवाला म्हणते, एक्सक्यूज मी, तुझा आणि क्लायंटचा काय संबंध? जो संबंध आधीही नव्हता आणि आत्ताही नाहीये. आधीही तू सेटल्ड नव्हतास आणि आत्ताही तू सेटल्ड नाहीयेस, असं ती त्याला टोमण्यावरती टोमणे मारते आणि म्हणते, उगेच ना वाटेल ते कारणं घेऊन ना मला इथं भेटायला येत जाऊ नकोस. तर आता जीवा चांगलाच भडकतो आणि जोराने आपली बॅग आपटत उठून उभाच राहतो आणि तिला म्हणतो, एक मिनिट. तर तेव्हा सर्वजणच त्या दोघांच्याकडे बघू लागतात. जीवा आता पुढं म्हणतो, जी स्वतः अनस्टेबल असते त्या मुलीसोबत होतो ना मी इतके दिवस, म्हणून मी सेटल होत नव्हतो, पण आत्ता मी जिच्यासोबत आहे ना, रादर जी माझ्यासोबत आहे, नंदिनी खूप शांत आहे, जमिनीवरती पाय घट्ट रोवून उभी आहे, प्रत्येक पावलावरती तिची साथ आहे मला. आता मी नाही डगमगणार, नाही पडणार, आणि जरी पडलो ना तर ती सावरेल हा विश्वास आहे मला. हा विश्वास जर या आधी मला मिळाला असता ना तर मी हे केव्हाच अचीव केलं असतं. आणि सोड ना, तुला काय करणार आहे. तर आता काव्या त्याला काही न बोलता वेट्रेसला हाक मारते आणि तिला म्हणते, तुम्ही टेबल बघणार होतात ना यांच्यासाठी, आणि सापडलेला आहे का तुम्हाला? आणि जर मिळालं असेल ना तर त्यांना जायला सांगा. आणि आता ती जीवाकडं बघत म्हणते, आणि जरी मिळालं नसेल ना तर आता निघा इथून. तर तेव्हा मात्र आता जीवा आजूबाजूला बघतो आणि त्याला त्या गोष्टीचा खूप त्रास होऊ लागतो, कारण सर्वजण त्यांच्याकडेच बघत असतात. तर आता ते सगळं बघत असताना सुनीता परत मानिनीला फोन लावते आणि तिला विचारते, अगं मनू तू कुठं आहेस? तर तेव्हा मानिनी सांगते, आता इथेच आहे सिग्नलवरती, लेफ्ट घेतला ना लगेच तुझ्या कॅफेपर्यंत पोहोचते आणि इथे खूप ट्रॅफिक आहे.
तर तेव्हा सुनीता आता तिला शॉर्टकट सांगते. तर आता इकडे घरामध्ये लगेचच संधी साधून रम्या आता युगच्या खोलीमध्ये परत येते आणि त्याला म्हणते, अरे युग, तू जरा बाहेर जातोस का, जरा तुझी खोली झाडून घ्यायची आहे. तर तेव्हा युग तिला म्हणतो, अगं पण तू रूम साफ केलेली आहेस ना, म्हणजे बेडशीट कवर वगैरे सगळं काही धुवून ठेवलंयस तू, मग काय राहिलेलं आहे अजून? तर रम्या म्हणते, हो ते सगळं झालेलं आहे, पण अगं हे बघ, अरे हे बघ ना, इकडे हे डस्टिंग वगैरे सगळं राहिलेलं आहे. त्याचं काय झालंय ना, तू अचानक न कळता हॉस्टेलवरून घरी आलेला आहेस ना, त्यामुळे ना तुझी रूम नीट आवरून ठेवता आली नाही. आणि अरे मामीने ना मला ताकीद दिलेली आहे की आजच्या आज हे काम झालंच पाहिजे रम्या, आणि नाही केलं तर तुला माहिती आहे ती खूप बोलेल रे, मला नको नको ते ऐकून घ्यावं लागेल, प्लीज जाशील का तू? तर तेव्हा युग आता तयार होतो आणि तिला म्हणतो, बरं ठीक आहे, आणि जे काय करायचं आहे ना ते लवकर कर, असं सांगून आता तो त्याच्या खोलीच्या बाहेर निघून जातो. आणि तो खोलीच्या बाहेर गेल्या गेल्या रम्या लगेच दरवाजा बंद करते आणि ते युगला आलेलं एनव्हलप लगेच शोधू लागते. पहिल्यांदा ती कपाटामध्ये शोधते, नंतर खाली बेडवरती शोधते आणि त्यानंतर सर्व ड्रॉवर्स शोधू लागते. आणि आता इतक्यातच तिला एका गिफ्ट बॉक्समध्ये ते एनव्हलप सापडतं आणि तेव्हा रम्या लगेचच ते एनव्हलप खोलून बघते आणि ते वाचल्यानंतर तिला तर धक्काच बसतो आणि ती म्हणते, अरे बापरे, ही गोष्ट लपवत होता युग. आणि तिला जे काही पाहिजे असतं ते तर तिच्या हाती लागतं आणि ती भलतीच खुश होते. तर आता इकडे परत कॅफेमधला सीन दाखवलेला आहे. काव्या आता जीवाला डायरेक्ट म्हणते, निघा आता तुम्ही जन्मेजय देशमुख. तर तेव्हा आता जीवा तिला 1 मिनिट थांब असं म्हणतो आणि आपला मोबाईल हातामध्ये घेऊन क्लायंटला फोन लावतो आणि म्हणतो, हॅलो सर, कुठे पोचला आहात? फडके रोडपर्यंत पोचलेला आहात का? आणि म्हणतो, नाही नाही, तुम्ही इकडे कॅफेमध्ये या, येऊ नका, इतका काय खास नाही आहे आणि मुळात इथली वाईब बरोबर नाही आहे, खूप निगेटिव्ह वाईब आहे. अहो खरंच सांगतो मी, आणि तुम्हाला सांगू का, माणसं तर इतकी निगेटिव्ह आहेत आणि आपण चांगल्या कामाला सुरुवात करतोय ना, मग कशाला असल्या माणसांचे चेहरे बघून सुरुवात करायची, असं तो काव्याकडे बघतच बोलत असतो. आणि सर तुम्ही तिथेच थांबा, आजूबाजूला भरपूर सारे कॅफेज आहेत, मी येतो 5 मिनिटातच येथे पोहोचतो, असं सांगून तो फोन ठेवून देतो. आणि आता आपली बॅग घेऊन तो तिथून काव्याकडे एक रागाची नजर टाकतो आणि तिथून निघून जातो. आणि तेव्हा तो जात असताना सुनीता त्याला बघते आणि त्याच्या मागे मागे जात असते आणि त्याला थांबवायचा प्रयत्न करत असते. तर तेव्हा आता तिचा आवाज काय जीवाला जात नाही आणि जीवा रागारागातच तिथून निघून जातो. इतक्यातच मागून मानिनी आता सुनीताला आवाज देते आणि तिच्याजवळ येऊन तिला विचारते, अगं कुठं आहे तो मुलगा आणि काव्या? तर सुनीता म्हणते, अगं इतक्यातच गेला तो. अगं म्हणून तू किती उशीर केलास यायला, आज ना माझ्याकडे चांगली संधी होती, तुला ना पुराव्यानिशी सिद्ध करून दाखवलं असतं की तुझ्या सुनेचं अजूनही अफेअर सुरू आहे.
पण अगं हुकली संधी माझ्या हातची. तर मानिनी म्हणते, अगं म्हणजे काव्याचं नशीब बलवत्तर निघालं आणि आहे कुठं काव्या? तर तेव्हा सुनीता म्हणते, आहे आतमध्ये, चल दाखवते तुला. असं म्हणून ती आता तिला आतमध्ये घेऊन जाते आणि समोर काव्या बसलेली असते, तिच्याकडे हात करून तिला दाखवते. तर तेव्हा मानिनीला आता तिथे काव्याला बघितल्यानंतर शॉकच बसतो आणि ती आता थोडंसं हळू आवाजातच सुनीताला विचारते, काय करत होते हे दोघे? तर तेव्हा सुनीता म्हणते, काही नाही, आधी ना त्याच्याकडून हिने गुलाब घेतला आणि मग भांडले भरपूर. आणि तिला म्हणते, माफ कर मानिनी, पण तुझी ही सून आहे ना भयंकर आतल्या गाठीची आहे. अगं तुझ्या समोर एक वागते आणि मागे एक वागते. अगं ती सगळ्यांची फसवणूक करते, विशेषतः ना ती पार्थची फसवणूक करते. तर आता हे सगळं ऐकल्यानंतर मानिनी रागारागातच काव्याजवळ जात असते. तर तेव्हा आता सुनीता तिला अडवते आणि म्हणते, मानिनी प्लीज नको, इथे आजूबाजूला खूप लोक आहेत. इतक्यातच आता मानिनीला पार्थचा फोन येतो. तर तेव्हा पार्थ तिकडून विचारतो, आई कुठं आहेस तू? तर मानिनी एकदमच म्हणते, जिथं बरंच आधी असायला हवं होतं. तर पार्थ तिला म्हणतो, अगं तू काय बोलतेस, मला काहीच कळत नाहीये. तर मानिनी त्याला म्हणते, अरे बाळा मी एका कामात आहे, तुझं काही काम आहे का? तर पार्थ म्हणतो, अगं काही नाही, नवरात्र येत आहे ना आणि लग्नानंतर काव्याची पहिलीच नवरात्र आहे, मग काव्यासाठी ना 9 रंगाच्या साड्या घ्यायच्या आहेत आणि कुठल्या साड्या घेऊ सांग ना मला. सिल्क घेऊ, पैठणी घेऊ, नऊवारी घेऊ, काठापदराची घेऊ आणि कुठली कुठली घेऊ सांग ना मला. तर आता इकडे मात्र मानिनी रागाला सुद्धा येत असते आणि तिच्या डोळ्यामधून पाणी सुद्धा येत असतं. तर पार्थ पुढे म्हणतो, काय आहे, बायकोसाठी साड्या घ्यायची माझी पहिलीच वेळ आहे ना. अगं आई मला काव्याला सरप्राईज करायचं आहे, मला सुचव ना. तर तेव्हा आता मानिनीचं ऊर भरून आलेलं असतं आणि ती त्या जड मनानेच त्याला म्हणते, पार्थ अरे मी जरासं कामात आहे, मी तुला नंतर कॉल केला तर चालेल का? तर पार्थ आता तिला म्हणतो, बघ आई मी ना फोटोज काढून ठेवतो, मग तू मला सांग कुठल्या साड्या घ्यायच्या आहेत. आणि एक गोष्ट ऐक ना, काव्याला ती गोष्ट कळू देऊ नकोस. तर आता मानिनी हो असं म्हणत रडत रडतच फोन ठेवून टाकते. तर तेव्हा आता सुनीता तिला विचारते, अगं मानिनी काय झालं, का रडतेस तू? आणि प्लीज तू रडू नकोस आणि इकडे ये माझ्याबरोबर, तू इथे बस असं म्हणून तिला खाली बसायला सांगते आणि तिला विचारते, काय झाले सांग ना, तू का रडतेस? तर मानिनी तिला सांगते, अगं सुनीता, पार्थ तिथे ना नवरात्रीच्या साड्या खरेदी करतोय, त्याला ना सरप्राईज द्यायचा आहे काव्याला आणि ही इथे काय करते बघतेस ना तू, बेशरम मुलगी. अगं ही अशी कशी फसवू शकते ग माझ्या पार्थला? अगं ही अशी फसवणूक करताना हिला जराही लाज वाटत नसेल का? आत्ता माझ्या लक्षात येते, सुरुवातीला जेव्हा काव्या लग्न करून घरामध्ये आली ना तेव्हा ती असं सगळं का करत होती आणि का एवढी चिडचिड करत होती. घरामध्ये ना सगळ्यांशी तुटक तुटक वागायची ती. पण खरं सांगू का ग तुला, गेल्या काही दिवसात खूप बदललेली होती काव्या, सगळ्यांशी नीट वागत होती, म्हणून तर मी दुर्लक्ष केलं ना. तर आता सुनीता तिला म्हणते, अगं तुझं दुर्लक्ष करणंच तुला भोवलेलं आहे म्हणू.
अगं ही तुझी सून आहे ना, प्रचंड हाताबाहेर गेलेलं प्रकरण आहे. तर मानिनी म्हणते हो खरं आहे, आणि हिने ना पार्थच्या आयुष्याचा अक्षरशः खेळ केलेला आहे. म्हणजे तिथे घरामध्ये ना पार्थला स्वतःच्या प्रेमाच्या जाळ्यात फसवून ना त्याच्यावरती चिडचिड करत असते आणि इथे येऊन ना स्वतःच्या जुन्या प्रेमाचे रंग उधळते. अगं काहीच कसं वाटत नाही हिला. आणि नाही नाही, माझ्या पार्थच्या इमोशन्सशी खेळत आहे काव्या, मी अशी सोडणार नाही आता तिला. पार्थची आई काय करू शकते ना हे मी तिला दाखवूनच देते, असं म्हणून ती रागारागाने उठत असते. तर तेव्हा आता सुनीता तिला खाली बसवते आणि म्हणते मनू शांत हो, असं अगं करणं चार चौघांच्या मध्ये ठीक नाहीये. अगं जरा हळू बोल, डिग्निटी सांभाळून वाग ना जरा तू. हे बघ तू तिचे कान पकड, पण तुझ्या घराच्या चार भिंतीच्या आत. तर मानिनी म्हणते अगं ते तर मी करणारच आहे. तर आता इतक्यातच इकडे काव्या उठून चाललेली असते आणि जात असताना आता तिचं लक्ष मानिनीकडे जातं आणि ती म्हणते मानिनी काकू, आणि तिला बघून ती जराशी आनंदित होते आणि आता लगेचच ती तिच्याजवळ येते आणि तिला विचारते मानिनी काकू तुम्ही इथे, म्हणजे ती आनंदातच तिला विचारते. तर तेव्हा आता मानिनी आपले डोळे पुसत पुसतच तिच्याकडे एक स्माईल करते आणि त्यानंतर ती सुनीताकडे बघून तिला विचारते अरे सुनीता काकू तुम्ही सुद्धा, आणि क्या बात आहे, दोन मैत्रिणी आज छान ठरवून भेटल्यात तर, नाईस नाईस. तर आता मानिनी काव्याला सांगते अगं हे कॅफे सुनीताचंच आहे. आणि असं तिने सांगितल्यानंतर आता काव्याला मात्र चांगलाच धक्का बसतो आणि काव्या सुनीताला म्हणते सॉरी हा, मला माहिती नव्हतं. तर मानिनी आता थोडंसं तिरकस बोलते, म्हणते आपल्याला माहिती नसलेल्या गोष्टी बऱ्याच नंतर कळतात. आणि आता तिला खोचक विचारते ही आहे का काय तुझी लायब्ररी? तर तेव्हा काव्या नाही असं म्हणते आणि मी लायब्ररीतच चालले होते, अनिशा येते ना तिच्यासाठी मी थांबलेले होते आणि आम्ही दोघी एकत्रच लायब्ररीत जाणार होतो. तर मानिनी विचारते कुठं आहे मग अनिशा? तर काव्या म्हणते अहो तिचीच तर वाट बघते मी, किती वेळ झाला अजून आलेलीच नाहीये ही. आणि ती आता आपला फोन चेक करत असते आणि तिच्या लक्षात येतं की फोन तिचा टेबलवरतीच राहिलेला असतो आणि ती म्हणते अरे बापरे माझा फोन आतच राहिला, मी आले हा तिला फोन करून, असं म्हणून ती आतमध्ये जाते. तर आता सुनीता परत मानिनीला म्हणते बघितलंस का तू म्हणू, नजरेला नजर देऊन किती सफाईदारपणे खोटं बोलली तुझी सून, पण ती काय तिच्या मैत्रिणीला वगैरे भेटायला आलेली नव्हती हा, मी इतके दिवस झाले अगं कॅफे सांभाळते, अगं या मुलांची ना हीच लायब्ररी आणि हीच पंढरी. आता बघ तू, ती काव्या सांगत येईल की अनिशा येत नाहीये म्हणून. अगं काही नाही ग, सगळं काही प्लॅनिंग यांचं ठरलेलं असतं आणि जर समजा ठरलं नसेल ना तर ऐनवेळी चपकल खोटं बोलतात ही मुलं. तर आता त्यानंतर त्यांनी इकडे घरामधला सीन दाखवलेला आहे आणि युग इथे बसलेला असतो, पाणी पित असतो आणि पाणी पित असताना त्याला जोराचा ठसका लागतो. तर तेव्हा नंदिनी लगेचच त्याच्याजवळ धावत येते आणि त्याला सावकाश सावकाश असं म्हणू लागते. तर तेव्हा थोड्या वेळातच आता युगचा खोकला थांबतो. तर नंदिनी म्हणते आता बरं वाटतंय का, आणि आता थोडंसं तू पाणी पी. तर युग आता तिला thanks असं म्हणतो. तर नंदिनी त्याला म्हणते अरे thanks कशासाठी, आपल्यामध्ये कसली आले फॉर्मॅलिटी.
तू ठीक आहेस ना? तर तेव्हा आता युगला तो क्षण आठवतो ज्यावेळेस तो नंदिनीवरती जोरजोराने ओरडलेला असतो. तर नंदिनी आता त्याला विचारातून बाहेर काढते आणि म्हणते, अरे युग कसला विचार करतोयस एवढा? तर युग म्हणतो, नाही नाही कसला नाही. तर नंदिनी आता परत त्याला विचारते, अरे मी म्हटलं बरं वाटते ना तुला आता? तर तेव्हा युग म्हणतो, हो हो आता मला बरं वाटते. तर नंदिनी परत त्याला विचारते, तुझ्यासाठी कॉफी आणू का? तर युग म्हणतो, नाही नाही नकोय मला कॉफी. तर नंदिनी म्हणते, नाही नाही थांब मी आणतेच, असं म्हणून ती चाललेली असते. तर तेव्हा आता युग तिला थांबवतो आणि आता तिला म्हणतो, आता ऐक ना म्हणे, मला तुझ्याशी बोलायचं आहे. तर नंदिनी त्याला म्हणते, अरे बोल ना मग. तर आता युग लगेचच तिची माफी मागतो, म्हणतो, I am really very sorry. तर तेव्हा नंदिनी त्याला म्हणते, अरे पण कशासाठी? तर तेव्हा युग म्हणतो, अगं त्या दिवशी मी खूप चिडलो ग तुझ्यावरती, रूडली बिहेव केलं त्याच्याबद्दल सॉरी. तर नंदिनी त्याला म्हणते, अरे युग काय रे तू वेडा आहेस का? मी तुला म्हणाले का नाही आपल्या दोघांच्या मध्ये कुठलीच फॉर्मॅलिटी नाही पाहिजे. अरे आणि तू धीर आहेस माझा, धीर भावासारखा असतो. अरे आणि तू तर माझा लहान भाऊ आहेस आणि भाऊ बहिणीवरती चिडत नाहीत का? असं ती बोलत असताना आता युग मात्र चक्क रडूच लागतो. तर नंदिनी त्याला सावरते आणि म्हणते, अरे युग काय झालं तुला, इथे बस बरं. आणि ती सुद्धा आता त्याच्या शेजारी बसते आणि त्याला म्हणते, अरे युग एवढं वाईट वाटून नाही घ्यायचं रे. आणि काय रे तू युग, बघ आज पण रडलास, काल आनंददादांनी झोपेच्या गोळ्या घेतल्याचं कळलं तेव्हाही रडलास. अरे असं इमोशनल होऊन कसं चालेल युग? तर तेव्हा आता युग म्हणतो, अगं इमोशनल आहे ना म्हणून तर लोक फायदा घेऊन निघून जातात ना. तर नंदिनी म्हणते, हो ठीक आहे, असतो तसा काही लोकांचा स्वभाव, पण आपण ना स्ट्रॉंग राहायचं असतं, आपण आपला चांगुलपणा सोडायचा नाही. तर युग विचारतो, समोरच्याने आपलं कितीही नुकसान केलं तरीही? तर नंदिनी म्हणते, हो तरी सुद्धा. अरे काही लोक असेच असतात, अरे अरे फसवतात आपल्याला, पण आपण खचायचं नाही. कितीही संकट येऊ देत युग, आपण हार मानायची नाही. आणि कितीही त्रास झाला ना तरी सुद्धा आपला त्रास आपल्या जवळच्या व्यक्तीशी शेअर करायचा. आणि एक सांगू का, तू आलायस ना तसं मी तुला बघते, काहीतरी आहे तुझ्या मनामध्ये, काहीतरी सुरू आहे, बरोबर आहे ना? बरं ठीक आहे, अरे आत्ता मी त्याच्याबद्दल तुला काही विचारणार नाहीये, पण अरे मला तुझी काळजी वाटते युग. काय आहे ना, अरे आपण अशा फार गोष्टी मनामध्ये साठवून ठेवल्या ना तर आपलं मन सुद्धा ना त्या मेमरी कार्ड सारखं करप्ट होऊन नको नको ते विचार करायला लागतं. अरे खरंच सांगते मी. त्यामुळे ना संवाद नावाचा अँटीव्हायरस इन्स्टॉल करायचा. आपल्या मनात जे काही आहे ना ते आपल्या जवळच्या व्यक्तीशी बोलून मोकळं व्हायचं, बरं वाटतं मग त्याने. हे बघ, तुझ्या मनातले प्रॉब्लेम्स, तुझ्या अडचणी तू माझ्याशी शेअर नाही केलेस ना एक वेळ तरीही चालेल. अरे पण दोन भाऊ आहेत ना तुझे, तुझ्या भावांशी नक्की शेअर कर. तर तेव्हा आता नंदिनी त्याला तसं सांगून चाललेली असते. तर आता युग उठतो आणि म्हणतो, भावाशी का, बहिणीशी नाही का शेअर करू शकत मी? आणि तिला म्हणतो, वहिनी अगं खूप मोठा प्रॉब्लेम झालेला आहे.
आणि आता तो सर्व काही ज्या त्याचा जो प्रॉब्लेम असतो, तो ज्या गोष्टीमध्ये अडकलेला असतो, ते सर्व आता तो नंदिनीला सांगायला सुरुवात करतो. तर ते ऐकत असताना नंदिनीला मात्र धक्क्यावरती धक्के बसत असतात. पण मित्रांनो, ते जे काही आहे ते इथे त्यांनी आपल्याला ऐकवलेलं नाही आहे, त्यामुळे ते आता कळालेलं नाही आहे. तर आजच्या भागामध्ये एवढंच आणि पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत नंदिनी आता युगला विचारते, एवढंच आहे ना, बाकी काही सुद्धा नाही आहे ना, अजून काही लपवत नाहीयेस ना माझ्यापासून, असं ती त्याला विचारते. तर नेमकं आता दुसरीकडे रम्याने ते सर्व काही येऊन वसूला सांगितलेलं असतं आणि वसू तिला म्हणते ही गोष्ट आता ती दुसऱ्या कोणाला सुद्धा सांगणार नाहीये आणि बरोबर याच गोष्टीचा आपण फायदा करून घ्यायचा आणि यामध्ये ना नंदिनीला अडकवायचं. तर आता इकडे दुसरीकडे कॅफेमध्ये सुनीता बरोबर त्याच टेबलवरती मानिनीला घेऊन येते आणि म्हणते, हे बघ इथे काय लिहिलेलं आहे त्यांनी, के फॉर काव्य आहे. तर मानिनी म्हणते मग जे म्हणजे काय? तर तेव्हा आता सुनीता तिला म्हणते हे तू घरी जाऊन काव्यालाच विचार ना. आणि आता इकडे घरामध्ये काव्यासुद्धा भरपूर टेन्शनमध्ये आलेली असते, कारण तिला सुद्धा शंका आलेली असते की तो कॅफे सुनीताचाच आहे, म्हणजे तिने कधी ना कधी तरी त्या दोघांना एकत्र बघितलेलंच असणार आहे. तर मित्रांनो, आजच्या भागामध्ये एवढंच आणि परत भेटूया उद्याच्या भागामध्ये. तोपर्यंत आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा.